तो मागे बघतोय ना आता परवा आपण जो व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती अठरा लाख रुपये एकर पूर्ण आपला पंधरा एकरचा प्लॉट आहे हे मित्रांनो कायम सांगत असतो ना काही काही जागा ज्या असतात ना ते मनच भरतात आणि अशा जागा परत मिळत देखील नाही म्हणजे बाय फ्लूक तुम्ही म्हणू शकता की तुम्ही जर का ही प्रॉपर्टी घेतली तर आयुष्यभर पुणे प्लसला किंवा मिलिंद निकम लक्षात ठेवणं तिकडे मागं बघतोय ना आता आता परवा आपण जो व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती अठरा लाख रुपये एकर प्रचंड प्रतिसाद मिळाला खूप लोकांचे फोन आले बरेचसे प्लॉट बुक देखील झाले आता पाच सहा प्लॉट आपल्याकडे शिल्लक राहिलेले म्हणून खास आज मी इथे व्हिजिट करायला आलेलो आहे म्हणजे आपण जे प्लॉट दाखवलेत तर आपण स्वतः तरी जाऊन तिथे व्हिजिट करूया पण इथे आल्यानंतर तर मला खरंच कळलं की आपण ही प्रॉपर्टी इतकी स्वस्त देतो आहे आणि एक एकरचे प्लॉट अजून दिसतो ना एंडपर्यंत पाण्याचा फ्लो दिसतो आहे ना हे भाटघर धरणाचं बॅकवॉटर आहे आणि हे वरच्या बाजूचे हे आपले सगळे प्लॉट आहेत पाण्याला लागून असलेले हे तुम्हाला वरती चढ दिसतोय आहे ना तर हे पाणी तुम्हाला तर इथे दाखवलं बघा हे पाण्याची लेवल आत्ता इथे आहे आणि थोड्या दिवसाने पाऊस कंटिन्यूस इथे आले ह्या वरच्या लेवलपर्यंत म्हणजे इथपर्यंत या लेवलपर्यंत पाणी असतं साधारणतः ह्याची खोली सत्तर ते ऐंशी फुटाची असते आणि हे सगळे पाण्याला लागून आपल्याला एक एकर दोन एकरचे आपण प्लॉट देतो आहे ते देखील फक्त अठरा लाख रुपये एकर ह्याप्रमाणे त्यावेळेस देखील सांगितलं होतं की तुमचा विश्वास बसणार नाही पण तुमच्याकडून प्रचंड प्रतिसाद आला त्याकरता आज तुम्हाला खास दाखवण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे इथे फिशिंग वगैरे देखील करू शकता मासे मिळतात मासे मिळतात ना मालक आहेत आपले इथले जागेचे तर त्यांनी सांगितलं मासे देखील इथे मिळतं मग तुम्हाला पुण्याच्या जवळ अशी पाण्याला लागून असलेली एवढी स्वस्त जागा कुठेही मिळणार नाही तुम्हाला एखादं फार्म हाऊस करायचं आहे एखादं रिसॉर्ट करायचं आहे किंवा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवायची बेस्ट जागा आहे बरं हा रस्ता पुढे कनेक्ट होणार आहे महाडला आता मध्ये रस्त्याचं काम चालू आहे स्टेट हायवे सिक्स्टी फाईव्ह डिक्लेअर झालेला आहे आणि हा, हा बघा चारही बाजू फक्त फिरून तुम्हाला व्यू दाखवतो ह्या साईडला पाणी आतमध्ये गेलेलं आहे इकडे त्यानंतर इकडे देखील ह्या साईडला पाणी गेलेलं आहे आणि हा एंडपर्यंत तुम्हाला इतकं मागचं एंड दिसतं आहे ना तिथपर्यंत आपला पूर्ण पंधरा एकरचा प्रोजेक्ट आहे फक्त पंधराच प्लॉट आपण काढले होते त्यातले जवळजवळ नऊ no प्लॉट सोल्ड आऊट झाले सहा प्लॉट शिल्लक आहेत अठरा लाखात एक एकरचा प्लॉट किंवा दोन एकरचा प्लॉट तुम्हाला आम्ही देतो आहे हा व्ह्यू आणि आत्ता तरी म्हणजे जस्ट एक दहा मिनटं आम्ही झाली इथे येऊन थोडंसं धुकं कमी झालं आता हा परिसर सगळा धोक्याने भरलेला असतो भविष्यामधलं महाबळेश्वर देखील इथे होऊ शकतं बरं का इतका सुंदर परिसर आहे त्यामुळे चान्स मिस करू नका असे चान्स परत मिळणार नाही इतक्या स्वस्तात असा प्लॉट परत मिळणार नाही सहा प्लॉट फक्त शिल्लक राहिलेले आहेत तुमच्यासाठी खास मी पुण्यावरनं इथं आलो आहे म्हणलं तुम्हाला लाईव्ह सगळं दाखवावं हो। अशी ही प्रॉपर्टी प्रॉपर्टी नसते मला ते मी पण एखादा प्लॉट इथे घेऊन ठेवतो काय म्हणत आहे दत्त भाऊ शंभर टक्के आहे दत्तभाऊने सांगितलं इथे एक प्लॉट मी पण घेऊन ठेवतो त्यामध्ये सहा प्लॉटमध्ये एक प्लॉट कमी झालं आहे प्लॉट फक्त पाच ताबस्तो फोन करा लोकेशन दिलेलं आहे जागेचं थोडस वरती देखील तुम्हाला फिरून दाखवतो या बरं प्लॉट पूर्ण टेबल आहे पूर्ण मातीचा आहे आता हा प्लॉट जो हा धरणामुळे जातो यावरती अवकाश हां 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 इथून इथून आपला प्लॉट सुरू झाला ह्या लेवलपर्यंत पाणी असतं आणि पूर्ण ही वरती मातीची जमीन पूर्ण टेबलला असते चांदणी चौकापासून पासष्ट ते सत्तर किलोमीटरवरती ही जागा आहे वरून थोडा थोडं वरती वरती होती व्हि जरा वरून इकडं हर हा सगळं व्हि और काय म्हणताय फोन करा नंबर दिला माझा मी म्हटलं ना आता सहा प्लॉट होते एक मी घेतला पाच राहिलेत तर मित्र वरती आपण प्लॉटवरती आलेलो आहे इथे आपण खाली गेलो होतो प्लॉटवरती पाण्यापर्यंत हा आपला पूर्ण टेबल प्लॉट आहे मातीची जागा आहे आणि हा पूर्ण फील आहे म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला महाबळेश्वर काय म्हणतं ना ते महाबळेश्वरपेक्षा जास्त भारी क्लायमेट फील आहे मार्किंगचे पोल तुम्हाला करून देणार आहे दे बघा असे मार्किंगचे पोल रस्ता लाईट पाणी या सर्व गोष्टी आपण देणार आहोत तुम्हाला जर का तारेचं कंपाऊंड करून पाय असेल त्याचे चार्जेस मात्र एक्स्ट्रा होतील तर असा टेबल प्लॉट पाण्याला लागून असलेला आणि हा व्ह्यू नजारा तुम्हाला काय म्हणायचं तसं म्हणू शकता तर अशी ही प्रॉपर्टी आहे आत्ता मी आहे आपल्या प्लॉटवरती आता हा प्लॉट पूर्ण आहे आपला टेबल लँड मग अशी आपण पाण्यापर्यंत गेलो होतो पाण्यापासला तुम्हाला व्ह्यू दाखवला पूर्ण टेबल मातीचा प्लॉट फक्त मी आत्ता तुम्हाला प्लॉट पूर्ण फिरून दाखवतो म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला हा जो पूर्ण व्ह्यू दिसतो ना थोडंसं गोल फिरून दाखवत आत्ता भाऊ हा असा व्ह्यू पूर्ण पूर्ण गोल फिरतो मी आणि हा असा हा आपला पूर्ण म्हणजे मागपर्यंत दिसतोय ना आपला ह्या बाजूला महाबळेश्वरला तुम्ही गेला ना तुम्हाला सेम असे स्पॉट दिसतील धुकळ खाली उतरलेला असतं हा पूर्ण आपला पंधरा एकरचा प्लॉट आहे ज्याच्यामध्ये आपण एक एक, एक एकरचे प्लॉट केले होते आत्ता आपण खाली पाण्यापर्यंत देखील गेलो म्हणजे पाण्याला लागून हा आपला प्लॉट प्रत्येकाचा प्लॉट हा असा टेबल प्लॉट सुरू होतो आणि हा व्ह्यू आहे ते मित्रांनो कायम सांगत असतो ना काही काही जागा ज्या असतात ना ते मनच भरतं आणि अशा जागा परत मिळत देखील नाही म्हणजे बाय फ्लूक तुम्ही म्हणू शकता की तुम्ही जर का ही प्रॉपर्टी घेतली तर आयुष्यभर पुणे प्लसला किंवा मिलिंद निकमला लक्षात ठेवणं प्रॉपर्टी चांगली आहे उगाच खोटं कौतुक करायचं खोटं काहीतरी दाखवायचं तो प्रश्नच नाही आहे प्रॉपर्टी चांगली आहे रिजनेबल किमतीला म्हणून मी मुद्दाम खास तुमच्यासाठी इथे आलो की तुम्हाला खरंच इथली ब्युटी दाखवावी आणि ही ब्युटी आहे बघा ही ब्युटी आहे पुण्यापासून हार्डली दीड ते दोन तासाच्या अंतरावरती आहे भविष्यामध्ये ॲप्रिसिएशन चांगलं आहे रिजनेबल प्राईजमध्ये आहे पाण्याला लागू नये एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवा आपण नुकतीच आता सुरुवात केलेली आहे ह्या परिसरामध्ये अशा सुंदर जागा आपण तुमच्यासाठी आणणार आहोत पण हे पहिलं पाऊल आहे हा पंधरा एकरचा पहिला, एकर पहिला प्रोजेक्ट आहे भविष्यामध्ये आपण इथे अनेक प्रोजेक्ट करणार आहोत मी सांगितल्याप्रमाणे फक्त शेवटचे सहा प्लॉट राहिलेले आहेत परत एकदा जागा फिरून दाखवतो दत्ता भाऊ आज आमच्या कॅमेऱ्यावर आहेत कारण मेन कॅमेऱ्यावर आमचे ओमकर आज आलेले नाही आहेत त्यामुळे थोडंफार प्लस मायनस होऊ शकेल पण दत्ता भाऊ परत एकदा जागा फिरून दाखवायची चला हे बघा हे पूर्ण परत एकदा तुम्हाला जागा फिरून दाखवतो ही अशी जागा सुरू झाली बघा ही पूर्ण अगं चिरून दाखवा बाया बघा तर अशी ही पूर्ण जागा जबरदस्त आहे मिस करू नका चलो बाय